व्हॉइस पोलीस ठाण्यात गेल्यानंतर कोणाला बोलावं, काय करावं हे सर्वसामान्यांच्या लवकर लक्षात येत नाही. त्यातच ठाण्यातील काही अधिकारी, कर्मचारी ठाण्यात आलेल्या तक्रारदारांशी योग्य बोलत नाहीत, अशा तक्रारी वारंवार होतात. मात्र नूतन पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत यांनी तक्रार निवारण दिनाची संकल्पना मांडली आणि ती संकल्पना प्रत्यक्षात अंमलात येऊ लागली आहे. आज शनिवारी सकाळपासूनच बीड शहर, शिवाजीनगर, पेठ बीड पोलीस ठाण्यात तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घेतल्या जात आहेत. विशेष म्हणजे अधिकारी स्वतः ठाण्यासमोर खुर्ची, टेबल टाकून समोर तक्रारदारांना सन्मानाने बसवून त्यांच्या तक्रारी ऐकून घेत असतानाचे चित्र आज पहिल्यांदाच पाहायला मिळाले. व्हॉइस बीड शहर ठाण्यात पो. नि. शीतलकुमार बल्लाळ यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेतले. पेठ बीड आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यातही ठाणे प्रमुख लोकांच्या तक्रारी ऐकून त्याचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी तक्रार निवारण दिनाच्या कार्यक्रमात स्वतः उपस्थित राहून त्या ठिकाणी आलेल्या प्रत्येक तक्रारांचे म्हणणे ऐकून घेतले. पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होऊ लागले आहे. दर शनिवारी अशाच पद्धतीने तक्रार निवारण दिन घेण्यात येणार आहे. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा.
ठीक आहे, चालतंय. काय असेल तर सांगा, बघूया आपण. घ्या करून ते. तुमचा लाईटचा जो विषय आहे ना, MSCBच्या ऑफिसला तक्रार करा. हो. त्याच्यात लाईट करणे, तारा कुठून घ्यायच्या वगैरे काय ते आमच्या अधिकारात येत नाही.
बरंच काय माहिती
कोणते? नाही, यायला पाहिजे, त्यांच्या अधिकाऱ्याला भेटा तुम्ही.
चालतं, काय जर अपडेट असलं
त्यांचे इन्चार्ज जे आहेत ना, हो, त्यांच्या इन्चार्जला भेटा, सांगा असे आहे की आमच्या घरावर जाते, त्याच्याऐवजी बाजूला टाकून द्या, ते करतील ना. त्यांचं तर यांचं काय दुसरं? यायचं मागचं त्यांच्या फोटो घेतले का परत? फोटो घ्या सगळ्यांचे, फोटो घ्या. मागचे तुमचं काय आहे?
ए मित्रा, बैस रे.
अच्छा, व्हेरिफिकेशन तुला कॅरेक्टर व्हेरिफिकेशन यायचं. तुझं काय रे? गाडी कधी रात्री आली होती का परवा? अच्छा, नाईटला फिरत असतील रात्री ना? हा, कशाला फिरत असा रात्री 1-2 वाजता? काय कामाचं राहील? हा.